राष्ट्रवादी अजित पवार पक्षाला राज्यसभेची एक जागा मिळणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षातील वरिष्ठ तीन नेत्यांची राज्यसभा उमेदवारीच्या अनुषंगानं मंगळवारी बैठक पार पडली. राज्यसभेसाठी नितीन पाटील यांच्यासह भुजबळ कुटुंबातून एक, आनंद परांजपे आणि बाबा सिद्दीकी यांच्या नावाची चर्चा आहे. अजित पवार यांनी साताऱ्याला खासदारकी देऊ असा शब्द नितीन पाटील यांना दिला होता. त्याबाबत विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जातीय गणित लक्षात घेता राज्यसभेची उमेदवारी देण्याबाबत चर्चा झाल्याची माहिती आहे. तर नितीन पाटील यांचं नाव चर्चेत आहे. राज्यसभेची एक जागा राष्ट्रवादीला मिळणार आहे. सातारा जिल्हा बँकेचे अध्यक्ष आहेत नितीन पाटील. आनंद परांजपे माजी खासदार आहेत, त्यांचंही राष्ट्रवादीकडून या राज्यसभेच्या एका जागेसाठी नाव चर्चेत आहे. तर भुजबळ कुटुंबियांपैकी एक नाव चर्चेत आहे, ते नेमकं कोण हे अद्याप स्पष्ट नाही. मात्र दुसरीकडे बाबा सिद्दीकी माजी आमदार यांचंही नाव राज्यसभेसाठी राष्ट्रवादी अजित पवार पक्षातून इच्छुक असलेल्यांचं कळतंय. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी कृष्णात पाटील यांच्याकडून घेऊया. कृष्णात, नावं चार चर्चेत, काय अधिकची माहिती?
राज्यसभेच्या दोन जागांसाठी निवडणूक लागलेली आहे. यामध्ये भाजपकडे ही एक जागा जाऊ शकते आणि दुसरी जागा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला दिली जाऊ शकते. आणि या संदर्भातच अजित पवार गटाच्या वरिष्ठ नेत्यांची ही बैठक पार पडलेली आहे, ज्यामध्ये 4-5 नावांच्या संदर्भात चर्चा झालेली आहे. एकतर छगन भुजबळ यांच्या कुटुंबातून एकाला उमेदवारी दिली जाऊ शकते, त्यामध्ये छगन भुजबळ किंवा समीर भुजबळ यांचा समावेश असू शकतो. त्यानंतर बाबा सिद्दीकी यांचं नाव चर्चेत आहे. त्यानंतर नितीन पाटील सातारा यांचं नाव देखील चर्चेत आहे. आनंद परांजपे यांचं देखील नाव चर्चेत आहे. आणि या 3-4 नावांपैकी एखाद्या नावावर शिक्कामोर्तब होऊ शकतो राज्यसभेच्या जागेसाठी.
तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.